आमच्या नात्यात फूट पाडणारी बाहेरची माणसं नव्हती, जवळची माणसं होती.
आमची जवळचीच माणसं होती, पण आता कसं आहे ना, मी आम्ही त्यांचं ऐकून आम्ही आता परत
म्हणजे विषय काय झाला माहिती आहे का, हिला माझ्याबद्दल वेगळं सांगायची, अजून मला हिच्याबद्दल वेगळं सांगायची, म्हणजे आमच्या दोघात गैरसमज निर्माण करून दिलता. तर या गोष्टी आता म्हणजे आम्ही कुणावर विश्वास ठेवणार नाही, पहिली गोष्ट.
आता आम्हाला कळून चुकलंय सगळं.
कारण कसं आहे ना, लोक म्हणजे असं तमाशा बघायला असते ती.
नमस्कार मित्रांनो, रितु प्रसाद Comedy चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
Comedy चॅनल आहे, Comedy कपल चॅनल म्हणायचं.
<laughs> मग म्हणत नाही तुम्ही नाटक करू नका.
अरे अगं सांगितलं जरा तुझ्या मम्मीला बघ किती मार
मग तुम्ही असं गप दिशेने आले घाबरले. काय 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 लागलं हो, मला लागलं, तिला लागलं आरू
मा- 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 लागलं नाही तिला, इथं पप्पाला लागलं, पप्पाला मारलं तिने, पप्पाला चापट कशी मारली मम्मीला, मारून का दाखवायची
<laughs> दाखवते ती कशी मारली ती म्हणून.
काय तू मम्मी हो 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 बघितला हो का हो बघितला हो, पप्पाला मारते.
<laughs> अशी मारली होती ग, अशी मारली होती, अशी मारली होती, अशी मारली होती, अशी मारली होती. हो लागलं. नाटक तर किती आ किती नाटक काय
किती लाव किती लागलो
लागलं
लागलं लागलं इथं दाबायला लाव माझा हात.
असं फुक झालं नीट. बस आता तुम्ही पण नाटकी करू नका लय.
झालं झालं. तिला पण एक चापट मारी की पिलं
चांगलं शिकवा.
सांग
काय <laughs> मला मारतच नाही ती.
काय गार असं
मम्मी आहे मी तुझी
इकडे बघ.
मम्मी.
तर तर मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम कशी करते कसं आरच्या बरोबर बरोबर एकदा अरे इकडे बघ.
ती कशी करते?
तर मित्रांनो, आज आमचं असं कुटुंब एकत्र आलंय, तर ही बघून मला खूप आनंद होतोय. काय तर
अहो ती कशी म्हणते मम्मा मम्मा. माझ्या सगळं तिच्याकडेच लक्ष आहे, कारण की एवढं म्हणजे रात्र झाली आणि हिला खेळायचंच आहे. हिला मी मगा धरणं म्हणते झोप ग बाय, झोप ग बाय, पण नाही, हिला झोपायचंच आहे.
अजून म्हणजे सारखंच चालू आहे, म्याव म्याव करून सारखंच चालू आहे. काय काय
आणि काय आपली तापडी खेळ आता नवीनच शिकली.
अगं आरू आता ऐक की,
तिला तेवढं विचारा की ती टीव्ही मधलं ती माकड कसं करतं म्हणून.
आरू टीव्ही मधला मंकी कसं करतो, कसं करतो दाखव बरं.
मंकी मंकी म्हणा, मंकी.
पंकी कर, दात कसा घासतो मंकी,
दात कसं घासत, जेवण कसं करतो, जेवण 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 कसं करतो.
जेवण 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 कसं करतो? जा जावा एकच तर होय लाड झाली काय ती, किती दिवसात खेळायला लागली, मन मोकळेपणाने खेळायला लागली.
एकच म्हणती लाडाला आलेली. हम्म हा ना.
अजून ते मित्रांनो, आरू आमची आजारी होती, आरू आमची आता नीट झाली आहे ना, खुश आहे आरू तू?
काय खेळायचंय?
आरू तुला बरं जाऊ दे, ए मला तुला एक प्रश्न विचारायचा होता, लय दिवस झाला.
हा
आरू इकडे बघ, आरू इकडे बघ की तुला पप
<laughs> किती लाज नाटकी किती करते माहितीये का?
इकडे बघ की, गुदू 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 थांब, मम्मीला करा गुदू गुदू गुदू.
बरं थांब, ऐक ऐक ऐक, मी काय म्हणतो बघ, ऐक इकडे बघ. तुला पप्पा आवडतो का मम्मी आवडते?
मम्मी.
पप्पा.
मम्मी.
पप्पा.
मम्मी.
पप्पा.
Aaru mummy ना. हा संपला विषय. ओ
मा माझ्या अ, थांब थांब.
हा बैला तिने तिच्या भाषेत बोलली काय. आ हा तशी लालच द्यायची नाही, लालच द्यायची नाही. हा
आरू.
होय.
आरू.
अ दीदी आहे यावी.
आरू.
वा दीदी म्हणती मला.
तुला थांब थांब, तुला मम्मी आवडते का पप्पा आवडतो? पहिलं सांग, पहिलं सांग कोण आवडतो तुला?
आता तर ती बोलतच नसते.
जेम देतो, कोण आवडतो सांग. धर.
ही लालच आहे, लालच. तुम्ही लालच दिली नाही तरी पण ती तुमचं नाव घेत नसती.
का इतक्या दिवस ती माझ्यापाशीच राहिली, तिला मीच आवडतोय हाय ना?
हो का, हो का, तुम्ही दिलं जेम्स, ती कुठे यायला लागली खाली.
लय दिवस झाला तू नव्हती ग, तू घरी नव्हती, तू घर सोडून गेली ती.
काय
आणि इकडे मी खातो. हा पुढे देतोय तुला. कसं घेऊन बरं असं एकच ठेवते. थांबा थांब देतो तिकडे बघ.
थांब थांब, ओ थांब, मी फोडून देते.
हे तिथं काय बघ घेऊ.
ओ इथं काय? अरे इथं काय पाल?
दरोख काय आलं? अरे असं कर. आ हा कर की तसं.
नाही आता खायच्या मूड मध्ये ती. बरं झालं आधी दिलं असतं तर बरं झालं असतं.
अरे मला एक दे की.
मला दी.
मला दे.
आता किती आवरी बघायचंय तुम्हाला. हो का, हो का, कसं तोंडात घातलं सगळं संपवलं.
अरे मला दे की. अरे मला दे की. अरे
हो का,
तर मित्रांनो इथं इथं आहे ना सगळं आता जेम संपवलंय बरं का.
आता बघा फक्त, आता बघा.
आता नुसतं कसं बघते बघा.
नाही त्याच्या आत एक हाय वाटतं.
एक आहे एक आहे बघते. आता ही एक आम्हाला दाखवून दाखवून संपलंय बघू.
हा हो का, कशी देते तुम्हाला.
तर बघितलं मित्रांनो, हे सगळं संपवून दिलंय. आता बघा कसं नाही.
आता आमच्याकडे कशी हो का,
हो रे तुला खायचं? हम्म.
कशी मागते हो का.
काय नाही बाबा, संपलं नाही.
तू दिला का, तू दिला का, तू दिला, तुला मागितलं दिलं
एक दिली, एक दिली, एक धर, हा धर धर एक. हा.
हो.
ए, नाही हा, नाही एक दिलं धर धर. मुझे भी दे दो, मुझे भी दे दो, एक दे दो.
मला दी, मी तुला दिल तर नाही एक, मला दी. नाव नाटकी माहिती का.
हक हक हक. नाही आता नाही, आम्ही पण नाही.
आता कशी खाते बघा. आ
काय संपा.
धर.
<laughs>
जाऊ दे बाबा, गोल्या माझा शान आहे, त्यालाच म्हणते मला दे म्हणून. बघितलं कशी गोल्याचं नाव घेतलं, थांब मला द्यायला लागली.
मला दे की.
काय आवडत मी खोटं बोलून घ्यायला लागले की तिला. हो गो, हे तोंडात सगळं घालते माहितीये का.
उगु ए खाण्याड रे, मला दे की एक.
संपला आता, टाकलं पूर्ण दिन तोंडात. संपा म्हणा.
<laughs>
तुझ्यासारखं तू कशी मी दोन दाखवते कशी मला.
कोण आहे? लय करू झाली खरंच ही.
हो का, घेऊ का का
आरू मम्मी तुझी जीभ झालं, मम्मीला मारायचं मारू की चल
नाही मारत ती मला.
का
मम्मी आहे म्हणा.
मग पप्पा ग आरू इतक्या दिवस सांभाळायला कुठे गेलं?
नाही मम्मीनं
खरंच लागा लय अवघड झालं बाबा हिचं.
आता काय करा
ही बाळ माझं जाऊ दे. म्याव तुला काय पाहिजे सांग बा. पाहिजे तू मी नाही
बरं. तुला काय खेळ, हिला मगा धरणं काय खेळायचं नाही, आपडी तपडी खेळायचं
काय. चला आपडी तपडी खेळू. चला चला आता आपण आपडी तपडी खेळूया मस्तपैकी. ही धर, हां धर, आपडी तपडी खेळू की सोनी. म्यावलं सोड, चल हे रे, चला आपण दोघं खेळू आपडी तपडी. राहू तिला नाही घ्यायचं, चल धर आपण खेळू, चल राहू तिला नाही घ्यायचं.
नाही. आता तिला नाही खेळायचं, मगाशी खेळायची होती.
खाली खाली
हा पडली. सगळं तिलाच पाहिजे. ही पण तुझं झांजर, ही पण तुझंच. ही टेडी माहिती आहे कोणाचा आहे?
हे तुझ्या मम्मीला गिफ्ट दिलं मी लागणार हे काय लागणार मध्ये सॉरी
<laughs> लग्नात दिलता काय? वा, आहेर दिलता का मला लग्नात?
अगं लक्षातच नाही आलं माझ्या.
ही शान आहे. फाड फाडला तू पार.
तुझ्या मम्मीच्या पहिल्या वाढदिवसाला दिलं ते गिफ्ट.
पहिला पहिला पहिल्या वाढदिवसाला होता.
अगं म्हणजे आपल्या रिलेशन मधल्या पहिल्या वाढदिवसाला दिलं.
हम्म.
काय तुझ्यापेक्षा मोठा आणून देतो हिला टेडी बघ.
हम्म.
अरे तुझ्या बड्डेला तुला मोठा आणून देतो बरं का.
झाला बर्थडे म्हणा पप्पाला.
आज पुढचा बड्डे आहे की, पुढचा बड्डे आल्यावर तुला तुला टेडी आणायचं का?
ती पण कशी म्हणते झाला झाला. अरे बुबू कसं ओरडतो
होय होय
हिचा बुबू असा ओरडतो बघा.
असं वाटतं बुबू हे. तर मित्रांनो आता व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की हा व्हिडिओ आम्ही काय काढलाय की लय लोक म्हणतात म्हणजे तुम्ही असं हॅप्पी राहून व्हिडिओ काढा, खुश राहून व्हिडिओ काढा.
मग
तर आज आम्हाला व्हिडिओ काढायचा होता कारण तर आमचे आरू पण आमच्यासोबत खूप आहे, खूप खुश आहे. अजून आमचं कुटुंब पुन्हा एकत्र आलं तर आमच्या नात्यात फूट पाडणारी बाहेरची माणसं नव्हती, जवळची माणसं होती.
आमची जवळचीच माणसं होती. पण आता कसं आहे ना, मी आम्ही त्यांचं ऐकून आम्ही आता परत
म्हणजे विषय काय झाला माहिती आहे का, हिला माझ्याबद्दल वेगळं सांगायची, अजून मला हिच्याबद्दल वेगळं सांगायची, म्हणजे आमच्या दोघात गैरसमज निर्माण करून दिलता. तर या गोष्टी आता म्हणजे आम्ही कुणावर विश्वास ठेवणार नाही पहिली गोष्ट.
आता आम्हाला कळून चुकलंय सगळं.
कारण कसं आहे ना, लोक म्हणजे असं तमाशा बघायला असते ती. म्हणजे आता ही आमची भांडण चालू होती तेव्हा लोक आमच्यावर हसत होती. म्हणजे लोक म्हणजे ती बाहेरची व्यक्ती नाही कोण, आपल्या जवळचीच आहेत. जाऊ दे, मी काय त्यांचं नाव इथं असं म्हणजे सोशल मीडियावर नाही सांगणार ती कोण आहे काय आहे, पण इथनं मला कळून चुकलं ना की माणसं कशी असतात कशी नसते ती.
आता इथून पुढे कोणाचं ऐकून गैरसमज करून घ्यायचा नाही.
हां, इथनं पुढं आम्ही आमच्या नात्यात गैरसमज करून घेणारच नाही. कारण का माहिती आहे का, त्यांच्या त्यांच्यामुळं म्हणजे आमच्या नात्यात फूट पडली होती, त्यांचीच आमच्या नात्याला नजर लागली होती. म्हणजे आम्ही खुशीत राहत होतो, हे करत होतो, हे त्यांना बघवत नव्हतं.
बघवत नव्हतं.
म्हणजे यांचा संसार सुखाचा चालू होता. म्हणजे आम्ही आमचं म्हणजे ही माझ्यावर शक घ्यायची की तेवढ्या पुरतं तेवढं, पण हिच्या डोक्यात माझ्याबद्दल लय भरून होतं.
ले
पण आता इथनं पुढं आम्ही कोणावर विश्वास ठेवणार नाही.
तुम्हाला काहीतरी वेगळंच सांगायचं.
हां, मला वेगळं सांगायचं, तुला वेगळं सांगायचं. मला म्हणायचे कसं तू तुझ्या बायकोला सहन करतो, एवढं तुझ्यावर शक घेते, असं तसं या गोष्टी सगळे मला बोलायचे. पण जाऊ दे, झालं गेलं, द्यायचा विषय सोडून आता आम्ही नव्यानं आमची सुरुवात केली. आता आमचं पिल्लू पण लय खुश आहे आमचं, आहे ना? खुश आहे ना तू बाळा मम्मी पप्पासोबत?
हा ते पण हा म्हणते.
चला पप्पाला एक पदी.
बघा ना तुमची
<laughs> तर आता उद्या दाढीच कट करून येतो सगळी.
छी.
बरं मम्मीला दे, बरं मम्मीला दे, मम्मीला दे.
ती बघ कशी करते. नको ती पण नाही करते. नको, मला नाहीच पाहिजे, नाही पाहिजे, मला नाही पाहिजे.
बरी की.
नाही
<laughs> बरं पापाची घे आता. हा ग.
नको.
तर बघितलं किती वेळा
काय बाळाची पण घेतली.
बाळाची पण घेतली वाटतं, म्यावची पण घेतली.
म्याव.
तर मित्रांनो,
आता एक डॉगीचीच कमी होती, डॉगी एक आणा
ए जावा किती खेळणे आणून दे तिला.
आणा आता तेवढ्याचीच कमी आहे.
तर मित्रांनो आमचं कुटुंब परत हसत हसत खेळत राहिलं, हसत खेळत झालं. हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालंय. असं तुम्ही सपोर्ट करा. अजून काही लोक असं व्हिडिओला वाईट कमेंट करते, अजून पण त्यांच्याकडे वाईट कमेंट यायच्या काय थांबत नाहीत, पण आम्ही त्यांच्याकडनं लक्ष देतात. तुम्ही आमचे सपोर्टर चांगले आहेत, आम्ही तुमच्याकडे लक्ष देऊन म्हणजे असं तुम्ही आम्हाला चांगलं समजताय ना, अजून चांगले चांगले आम्ही ब्लॉग काढू.
चांगले चांगले अजून
असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
शेअर करा. आणि मग
पहिले शेअर करा म्हणत नव्हती, भांडण चालू होतं. हे तुमची लायकी आहे का, आमची लायकी आहे का?
आता काढू नका की. अहो, काय की
बघ की अरे कसं आहे का?
उगाचच.
कसं अरे कशी काढायची, तुमची लायकी आहे कशी काढायची आपल्याला? बघ की मोबाईल चालू करून करायची ना.
मोबाईल चालू करून
अहो मला मला मा- मारलं होतं ना मम्मीनं. काय काय तर असं करी अरे अरे असं करी असं हम्म, आ तिथंच करी.
नाही केलं दादा, ती मूडवर असते सगळं.
काय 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 कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे.
काय काय
तर हा बाय म्हण मित्रांनो, बाय म्हणावं, गुड नाईट, टाटा म्हण.
हा कॅमेरा चालू आहे.
आता आम्ही रात्री रात्री व्हिडिओ काढलाय म्हणून गुड नाईट म्हणावं. हा तुझं नाव सांग, तुझं पूर्ण नाव सांग.
आऊ.
Aaru Prasad Satav. <laughs> बोलताच येत नाही रे बाबा, अरे बोलताच येत नाही.
तिच्या ऐकत वाजवते. पप्पा राज, अरे पप्पा राज.
तर मित्रांनो हिला हसता येत नाही, उगाच बळच हसते बरं का. आता कोण हसायला लागलं आता येऊन होय हो.
मलाच टार्गेट करा म्हणजे तुमचा पचकाच करते वागा तिथं नाही केलं.
म्याव. अरे तुम्हाला का असं करायला लागली ग?
मी औशाने.
म्याव शानी, आरू पण शानी. आरू आरू मम्मी पडल्यावर इकडे बघ की, इकडे बघ की.
हा औशाने. ओ ओ हा, ह्या माणसाचं ऐकायचं नाही, इग्नोर करायचं. हस.
<laughs>
काय
काय बरं ऐक की आता.
तिचं फक्त पप्पा आणि मम्मीच ऐकू येते, पुढचं कळतच नाही ती काय म्हणते ते.
अरे ऐक की आता काय करतो माहितीये, मम्मी पडल्यावर आपण कसं हसायचं?
ती टाळ्या वाजवू लागली.
कळलं कळलं. तर टाटा बाय बाय कर. बस आता बस, झोपूया आता. काय ओय बास बाबा, आता नाही बाबा खेळायचं. बरं खेळू खेळू, बरं चल खेळू. तर मित्रांनो लई दिवसात असं खेळायला लागली, आता किती दिवसात खेळायला लागली ती.
आता किती किती खेळूयात, बास की आता. मी मला खरंच झोप आली आता.
चला आता आपण झोपून जाऊया. तर टाटा बाय बाय मित्रांनो.